रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंत तसेच लासलगाव, सोलापूर, बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आठशे नऊ वाहनांमधून कांद्याची आवक ही पहिल्या सत्रामध्ये आली होती. आठशे रुपयापासून एक हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकले. तर सरासरी कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. तर गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार एकशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी सातशे रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहे. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये सातशे चौऱ्याहत्तर वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत पहिल्या सत्रामध्ये आज लासलगाव येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर सोलापूर येथे आज गोळा साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज आवक कमी झालेली आहे. चव्वेचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी गोण्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. बेंगलोर येथे ओल्ड कांदा हा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर येथील माल हा एक दोन लॉट एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, आज सुपर क्वालिटीच्या कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक ते दोन रुपयांची सुधारणा बेंगलोर येथे मार्केटमध्ये आहे. परंतु जे कमी साईज कांदे आहेत त्याचे भाव आज बेंगलोर येथे स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर नवीन कांद्याची आवक आज थोडीशी पुन्हा एकदा कमी आहे. सात हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आहे. त्याला बाजारभाव क्वालिटी जी चांगली आहे ते कांदे एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे शंभर ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंध्र प्रदेशचे कांदे पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.